डॉक्टर प्रकाश आमटे असं म्हणतात, मी डोक्याला हात लावला आणि त्या आईला विचारलं, आईस का कोण आहेस? अगं एक तासापूर्वी तुला माहीत नव्हतं तुझं लेकरू तुझ्या पोटचा गोळा जगेल की मरेल, आणि आता तू असं म्हणते मी जाऊन येते. त्या आईनं दिलेलं उत्तर होतं, डॉक्टर साहेब माझं लेकरू तुमच्या टेबलवर आहे, याला तुम्ही जगवणार याची मला खात्री आहे, पण अवघ्या दुसरं 3 वर्षाचं माझं लेकरू इथून 1.5 मैल मागे जंगलाच्या आडवाटेवर मरून पडले हो. त्याच्या अंगावर पालोपाचोळा टाकून या लेकराला घेऊन मी इथपर्यंत आले. मी जर वेळेत माघारी गेले नाही तर जंगलातले लांडगे कोल्हे कुत्रे माझ्या लेकराला फाडून खातील. मी अशी माघारी जाते, एक छोटासा खड्डा घेते, त्या लेकराला पुरून पुन्हा माघारी येते. हे एका आईचं हृदय असतं जे चांगल्यालाही जवळ करतं आणि वांगल्यालाही जवळ करतं. तुमचं हे लेकरू कधी बोलू शकत नाही. आई, तुमच्या लेकराला आमच्या संस्थेमध्ये पाठवा, या पुढचा तुमच्या लेकराचा सगळा सांभाळ मोफत आमची संस्था करेल. एवढे शब्द ऐकले आणि त्या माऊलीच्या डोळ्यातून एक अश्रू उघडला. आईचं आतडं नेमकं असतं कसं? एक खऱ्या अर्थानं सत्य दृष्टांत देतो म्हणजे समजणं सोपं होईल. तुम्हाला जर घेऊन जायचं असेल ना तर माझं हे 6 वर्षाचं लेकरू घेऊन जा बघा, ते अंगानं धष्टपुष्ट आहे बघा, जगाच्या बाजारात ते कसं बी टिकल बघा. इसवी सन 1200च्या कालखंडापासूनचा कालखंड जर आपण पाहिला तर katha kirtan एका विशिष्ट वर्गापर्यंत मर्यादित होती. त्यामुळे सोन्याचा धूर निघणारी हिंदुस्थानची रयत एकीकडे पैशाने सुखी होती, पण संस्कार संस्कृतीचा लवलेश नसल्यामुळं कुठेतरी ती मानसिक गुलामगिरी जखडली गेली होती. याच काळात पराभव हा कधीही पहिल्यांदा रणांगणात होत नसतो, तर पराभव हा पहिल्यांदा मनातच होत असतो. आणि या खचलेल्या मनामनांना उभारी देण्यासाठी अध्यात्माचा जागर अत्यंत आवश्यक आहे. म्हणून तर रामकृष्ण हरी तिने नाम साजिरी असं म्हणत नामदेव ज्ञानदेवांनी वारकरी संप्रदायाच्या बीजाचं रोपण केलं. तर योग याग विधी येणे नो हे सिद्धी वायाची उपाधी दंभ धर्म हे स्पष्ट उद्गार काढत महाविष्णू माऊली ज्ञानोबरांनी सत्यमय ज्ञानाचा परिपाक प्रत्येकाच्या अंतकरणापर्यंत रुजवला. तर धर्माचे पालन करणे पाखंड खंडन हेच आम्हा करणे काम बीज वाढवावे नाम हे स्पष्ट उद्गार काढत जगद्गुरु तुकोबरांनी हीच भक्तीची अखंड परंपरा नामसप्तांच्या रूपानं गाववास्त्यांपर्यंत नेऊन पोहोचवली. आणि हीच ज्ञानानंदाची अखंड परंपरा आज आपण प्रवचनरूपी सेवेच्या माध्यमातून या ठिकाणी घेऊन आलेलो आहोत. मग जाणकारांच्या मनामध्ये पहिला प्रश्न निर्माण होईल, महाराज मग प्रवचन म्हणजे नेमकं काय? प्रवचन या शब्दाचा नेमका अर्थ काय? तर प्रवचन या शब्दाचा अर्थ आहे प्र म्हणजे प्रपंच आणि परमार्थ, याची योग्य सांगड घालून हे भगवान परमात्मा या ठिकाणी मिळाल ज्ञानाच्या साह्यानं आम्ही तुम्हाला अनन्य भावानं शरण येऊ, हे दिलेलं वचन म्हणजेच प्रवचन. महाराज म्हणतात यासाठी केला होता अट्टाहास, शेवटचा तो दिस गोड व्हावा. आपल्या धर्मशास्त्रानं वेदशास्त्रांनीही या विधीला अनन्य साधारण महत्व दिलेलं आहे. आणि त्या अनुषंगानं जी ओवी आपण चिंतन निरूपण सेवेकरता निवडलेली आहे ती ज्यांच्या अमृतमय मुखातून आलेली आहे ते महावैष्णव माऊली ज्ञानोबाराय आहेत. मग ज्ञानोबारायांना माऊली म्हटलं जातं आणि माऊली या शब्दाचा समानार्थी शब्द होतो तो म्हणजे आई. मग ज्ञानोबारायांना आई म्हटलं जातं. मग आता खऱ्या अर्थानं संत परंपरेचं जर आपण खऱ्या अर्थानं वर्णन पाहिलं तर संत परंपरा फार मोठी आहे आणि प्रत्येक संतांना वेगवेगळी उपाधी आहे. पण ज्ञानोबारायांना मात्र माऊली म्हटलं जातं आणि माऊली या शब्दाचा समानार्थ शब्द होतो तो म्हणजे आई. मग ज्ञानोबारायांना आई का म्हटलं जातं? उत्तर अगदी स्पष्ट आहे, कारण ज्ञानोबारायांनी ज्ञानेश्वरी लिहिली तीच मुळात आईच्या आतड्यानं लिहिली. मग आईचं आतडं नेमकं असतं कसं? एक खऱ्या अर्थानं सत्य दृष्टांत देतो म्हणजे समजणं सोपं होईल. अरे कोरोना नंतरच्या काळामध्ये साधारणपणे 2019 मध्ये एका कार्यक्रमाच्या निमित्तानं साताऱ्यातील पाटणला जाण्याचा योग आला होता. आजही आपण जर पाहिलं तर महाराष्ट्रात कुपोषित सर्वात जास्त प्रदेश जर कोणता असेल तो आजही पाटणच आहे. आणि त्याच ठिकाणी संध्याकाळी मागणीचं kirtan होतं, दुसऱ्या दिवशी सकाळचं काल्याचं kirtan होतं. म्हणून संध्याकाळी kirtan झाल्यानंतर एका मित्राकडं मुक्कामाला थांबलो होतो. सकाळी आवरलं, मला पुढे निघायचं होतं. मी त्याला सांगितलं मी निघतो. त्याला सांगितलं महाराज तुमच्याकडे खऱ्या अर्थाने एक अर्धा तास वेळ आहे का? म्हटलं ठीक आहे, पण जायचंय कुठं? तो म्हटला चला तर खरं. आणि मी त्याच्याबरोबर निघालो. पाटणपासून उत्तरेला जर तुम्ही पुढे आलात तर 3 मैलावरती सीतामाईचा डोंगर आहे. आणि आजही आपण जर पाहिलं त्या सीतामाईच्या डोंगरावरती जवळजवळ 25-30 घरांची कुटुंब आहेत. आता कुडाची पाष्टाची अशी साधी घरं आणि खऱ्या अर्थानं सीतामाईच्या डोंगराच्या पायथ्याशी आम्ही थांबलो. मी त्याच्या मागे एक एक पाऊल टाकत निघालो. डोंगरावरती पोचलो. त्या ठिकाणी काही घरं होती. एका घराच्या समोर आलो. त्या घराच्या अंगणामध्ये एक 6 वर्षाचं लेकरू आनंदानं खेळत होतं. पाहता पाहता मी त्या लेकराकडे पाहिलं, खिशातलं चॉकलेट त्याला दिलं आणि माझ्या मित्राच्या मागे त्या घरात प्रवेश केला. आत जाऊन पाहिलं, कुडानं सारवलेलं, संस्कारानं भरलेलं ते घर. त्या घरामध्ये एक चूल होती. चुलीवर आईचा स्वयंपाक चालू होता. बाजूला एक अंथरूण टाकलेलं होतं आणि त्या अंथरुणावर साधारणपणे वयोमान असावं 10 वर्षाचं लेकरू झोपलेलं होतं. मी बराच वेळ खऱ्या अर्थानं त्या मुलाकडे पाहिलं आणि मला कळून चुकलं, कुपोषणामुळं ते लेकरू अपंग झालेलं आहे. ते लेकरू कधी चालू शकत नाही, कधी बोलू शकत नाही. माझ्या मित्रानं खऱ्या अर्थानं आपल्या संस्थेची कागदपत्र घेतली आणि ती त्या आईकडे दिली आणि सांगितलं, आई मी अनाथ नावाचा अनाथाश्रम चालवतो. आमच्याकडे सगळी अनाथ मुलं असतात, कुपोषित आजारी मुलं, यांचा आम्ही खऱ्या अर्थानं मोफत सांभाळ करतो. तुमचं हे 10 वर्षाचं लेकरू आहे ना, हे कुपोषणामुळे अपंग झालंय. तुमचं हे लेकरू कधी चालू शकत नाही, तुमचं हे लेकरू कधी बोलू शकत नाही. आई, तुमच्या लेकराला आमच्या संस्थेमध्ये पाठवा, या पुढचा तुमच्या लेकराचा सगळा सांभाळ मोफत आमची संस्था करेल. एवढे शब्द ऐकले आणि त्या माऊलीच्या डोळ्यातून एक अश्रू उघडला. तिने आम्हा दोघांकडेही पाहिलं आणि तिच्या बाहेर खेळणाऱ्या 6 वर्षाच्या लेकराला हाक मारली. लेकरू धावत धावत आईच्या जवळ आलं. आई स्वयंपाक करत होती. पिठानं भरलेले हात, त्या हातांनी त्या आईनं आपल्या 6 वर्षाच्या लेकराला जवळ घेतलं, त्या लेकराच्या गालाचा मुका घेतला आणि आम्हा दोघांकडे पाहत सांगितलं, साहेब, तुम्हाला जर न्यायचं असेल ना, तुम्हाला जर घेऊन जायचं असेल ना, तर माझं हे 6 वर्षाचं लेकरू घेऊन जा बघा. ते अंगानं धष्टपुष्ट आहे बघा, जगाच्या बाजारात ते कसं बी टिकल बघा, पण माझं हे 10 वर्षाचं लेकरू आहे ना, हे कुपोषणामुळे अपंग झालंय. माझं हे लेकरू कधी चालू शकत नाही, माझं हे लेकरू कधी बोलू शकत नाही. या लेकराला तुम्ही घेऊन जाल, आनंदानं 2 महिने सांभाळाल, 3 महिने त्याची शिशू काढाल, पण चौथ्या महिन्यात माझ्या लेकराला मात्र तुम्ही कंटाळून जाल. या लेकराचा सांभाळ फक्त या आईच करू शकते. हे एक आईचं हृदय असतं जे चांगल्यालाही जवळ करतं आणि वांगल्यालाही जवळ करतं. याही पुढे जाऊन जर सांगायचं म्हटलं तर 12 डिसेंबर 2019ला लोकमतमध्ये एक लेख छापून आला होता. आपल्यापैकी अनेकांच्या वाचनामध्ये तो संपादकीय लेख वाचनातही आला असेल, कारण आज इथं जी वयस्कर पिढी आहे, जर बाबा तुमच्या बालपणीचा काळ पाहिला तर पटकी आजाराचा तो उत्तरार्ध होता. त्यानंतर पटकीसारखा आजार सबंध महाराष्ट्रात कुठेच पाहायला मिळाला नाही. पण 2019ला पटकीचे काही रुग्ण 2 ठिकाणी सापडले होते. एक म्हणजे चंद्रपूर होतं आणि दुसरं म्हणजे हेमलकसा टेकडी होती. आणि हेमलकसा टेकडी हे नाव जरी आपण ऐकलं तरी आपल्या डोळ्यांसमोर उभा राहतो तो बाबा आमटेंचा आश्रम. कारण खऱ्या अर्थानं जर पाहिला गेलं तर बाबा आमटेंचे चिरंजीव डॉक्टर प्रकाश आमटे, ज्या आत्ताच कॅन्सरमधून खऱ्या अर्थानं बाहेर पडले, आणि त्या प्रकाश आमटेंचा हेमलकसा टेकडीवरती छोटंसं क्लिनिक आहे. आपणापैकी जर कोणी आज हेमलकसा टेकडीवर याआधी जाऊन आलं असेल तर आपणा सगळ्यांना ज्ञात असेल की आजही 7 मैलाचा हेमलकसा टेकडीवरचा जो प्रदेश आहे तिथं कोणतंही वाहन जाऊ शकत नाही. जंगल आडवाटेचा हा सगळा प्रदेश आहे आणि या प्रदेशामध्ये आजही प्रवास पायीच होतो. प्रकाश आमटे लोकमतमध्ये असं म्हणतात की खरे डिसेंबरचा महिना म्हणजे जणू काही हेमलकसा टेकडीवर काळरात्र बनून आला होता. आणि त्यातच एक धनगर समाजाचं कुटुंब, नवरा बायको आणि एक 3 वर्षाचं, दुसरं 6 वर्षांचं लेकरू, असा छोटासा परिवार. या परिवारातल्या कर्त्या पुरुषाला पटकीनं ग्रासलं. आता पटकीचा आजार आपणा सगळ्यांना ज्ञात आहे. तापाचा उच्चांक साधला जातो आणि शेवटी व्यक्ती मृत्यूच्या मगरमिठीत जातो. पाहता पाहता 2 दिवस खऱ्या अर्थानं तापानं उच्चांक साधला आणि घरातल्या कर्त्या पुरुषानं मान टाकली. घरातला कर्ता पुरुष संपला होता. त्या माऊलीनं खऱ्या अर्थानं आपल्या नवऱ्याचं प्रेत पाहिल्यानं हंबरडा फोडला.
अरे जगण्याचा आधार गेला, कपाळाचं कुंकू गेलं, आता जगावं कशासाठी? कपाळाचं सौभाग्याचं लेणं खऱ्या अर्थानं आपल्यापासून दूर झालं आहे, आता जगण्याला आधार काय राहिला? तिनं आपलं 3 वर्षाचं आणि दुसरं 6 वर्षाच्या लेकराला उराशी कवटाळलं आणि धाय मुकलून ती माऊली मात्र रडू लागली. 10 मिनिटांचा वेळ निघून गेला, पण खऱ्या अर्थानं त्या माऊलीच्या अंतकरणातले आईचं ममत्व जागृत झालं आणि तिनं पाहिलं आपली दोन्ही लेकरं तापानं फणफणली. तिला कळून चुकलं आपल्या लेकरांनाही खऱ्या अर्थानं लागण झालीये. तिनं आपल्या भाऊबंधांना हात जोडून सांगितलं, माझ्या नवऱ्याच्या अंत्यविधी उरकून घ्या. आणि दोन्ही लेकरांना घेऊन तिथून 2.5 मैल दूर असणाऱ्या डॉक्टर प्रकाश आमटेंच्या क्लिनिककडे ती माऊली धावत निघाली. 1-1.5 मैलाचं अंतर पार झालं असेल आणि तिच्या जावीकूस जड झाली. त्या माऊलीनं पाहिलं तिच्या 3 वर्षाच्या लेकरानं मान टाकली होती, लेकरू संपलं होतं. तिने एका झाडाखाली पालोपाचोळा बाजूला केला, आपलं 3 वर्षाचं खऱ्या अर्थानं मृत झालेलं लेकरू ठेवलं, त्याच्या अंगावर पालोपाचोळा टाकला आणि राहिलेल्या एकुलत्या एका लेकराला घेऊन ती डॉक्टर प्रकाश आमटेंच्या क्लिनिकमध्ये पोहोचली. लोकमतमध्ये डॉक्टर प्रकाश आमटे असं म्हणतात, ज्यावेळेस त्या आईकडे माझी नजर गेली जणू काही माझ्या पायाखालची वाळू सरकली होती, कारण त्या आईच्या डोळ्यातले अश्रू थांबून आता रक्ताची धार लागावी असे त्या माऊलीचे डोळे लालबुंद झाले होते. त्या माऊलीनं प्रकाश आमटेंकडे पाहिलं आणि हात जोडले आणि सांगितलं, डॉक्टर साहेब, माझं लेकरू माझ्या जगण्याचा आधार आहे, माझ्या लेकराला तुम्ही जगवावं ही माझी अपेक्षा आहे, माझ्या लेकराला तुम्ही जीवनदान द्यावं. प्रकाश आमटेंनी शांतपणे सांगितलं, आई काळजी करू नका, पण पुढचा 1 तास अत्यंत महत्वाचा आहे, पुढचा 1 तास अत्यंत क्रुशल आहे, मी 1 तासानंतर तुम्हाला असेल तो निर्णय देऊ शकेल. आणि डॉक्टर प्रकाश आमटेंनी त्या लेकराला घेतलं आणि ओपीडीच्या आत निघून गेले. अर्धा 1 तासांचा वेळ निघून गेला. प्रकाश आमटे बाहेर आले आणि त्यांनी सांगितलं, आई आता काळजी करायचं कुठलंही कारण नाही, तुमचं लेकरू आता अत्यंत व्यवस्थित आहे. एवढे शब्द ऐकले आणि त्या माऊलीनं हात जोडून डॉक्टर प्रकाश आमटेंना सांगितलं, डॉक्टर साहेब आता मला 1 तासांचा वेळ देता का हो? अशी माघारी जाते आणि पुन्हा लगेच येते. डॉक्टर प्रकाश आमटे असं म्हणतात, मी डोक्याला हात लावला आणि त्या आईला विचारलं, आईस का कोण आहेस? अगं 1 तासापूर्वी तुला माहित नव्हतं तुझं लेकरू तुझ्या पोटचा गोळा जगेल की मरेल, आणि आता तू असं म्हणते मी जाऊन येते. त्या आईनं दिलेलं उत्तर होतं, डॉक्टर साहेब माझं लेकरू तुमच्या टेबलवर आहे, याला तुम्ही जगवणार याची मला खात्री आहे, पण अवघ्या दुसरं 3 वर्षाचं माझं लेकरू इथून 1.5 मैल मागे जंगलाच्या आडवाटेवर मरून पडले हो. त्याच्या अंगावर पालोपाचोळा टाकून या लेकराला घेऊन मी इथपर्यंत आले. मी जर वेळेत माघारी गेले नाही तर जंगलातले लांडगे कोल्हे कुत्रे माझ्या लेकराला फाडून खातील. मी अशी माघारी जाते, एक छोटासा खड्डा घेते, त्या लेकराला पुरून पुन्हा माघारी येते. हे एका आईचं हृदय असतं जे चांगल्यालाही जवळ करतं आणि वांगल्यालाही जवळ करतं.
म्हणून तर खऱ्या अर्थानं महावैष्णव माऊली ज्ञानोबारायांचा यथार्थ जीवन प्रवास जर पाहिला तर आईला मुलगा चांगला असू द्या अथवा वांगला असू द्या, आईला मुलगा ज्ञानी असू द्या अथवा अज्ञानी असू द्या, पण आई त्याला आपल्या मायेच्या पंखाखाली घेत असते. त्याचप्रमाणे ज्ञानोबारायांनी विसोबांसारखे जे अज्ञानी पामर होते त्यांनाही ज्ञानप्रकाश देऊन आपल्या कुशीमध्ये घेतलं आणि जे ज्ञानी पामर होते त्यांनाही सन्मार्गाच्या मार्गावरती प्रकाश दिला. म्हणून तर ज्ञानोबाराय जगाची माऊली झाले. आणि त्याच ज्ञानोबारांच्या ज्ञानेश्वरीतील ओवी या मृत्यूलोकामध्ये परमात्म्याला अवतार कार्य घेता आलं नाही म्हणून त्याचं प्रतिबिंब म्हणून त्यांनी ज्यांना धाडलं त्या मातापित्यांची महती वर्णन करणारी आहे. कारण तुमचं माझं सोडून द्यावं, पण जगाच्या मालकानं ज्यानं हे ब्रह्मांड निर्माण केलं त्या भगवान परमात्म्याला सुद्धा या मृत्यूलोकात अवतार कार्य घेताना आईच्या गर्भातून जन्म घेण्याचा मोह आवरता आला नाही. म्हणून तर आजही प्रभू रामचंद्रांना कौशल्येचा राम म्हटलं जातं, तर भगवान श्रीकृष्णांना देवकीनंदन यशोदेचा कान्हा म्हटलं जातं. जगाची माऊली बनलेल्या माझ्या ज्ञानोबारायांना रुक्मणीचा ज्ञाना म्हटलं जातं, तर लोक कल्याणकारी स्वराज्य निर्माण करणाऱ्या शिवरायांना जिजाऊ कुमार म्हटलं जातं. मग असं मातापित्याचं श्रेष्ठत्व काय आहे? मराठी भाषेत एक सुंदर सुभाषित आहे, जे ना पाहे रवी ते ते पाहे कवी. म्हणजे जे सूर्यही पाहू शकत नाही ते पाहण्याची दिव्य दृष्टी या मृत्यूलोकामध्ये ज्या कवीला प्राप्त झाली तो कवीही आजपर्यंत आई आणि वडील या दोन शब्दांवरती लिहिताना या दोन शब्दांच्या पुढे पूर्ण विराम देऊ शकला नाही. यापेक्षा मातापित्यांची महती काय वर्णन करावी? तरीही खऱ्या अर्थानं समाजाच्या उन्नतीसाठी ज्यांनी आपला श्वास अर्पण केला त्या बाबांचं स्मरण करत ज्यांनी खऱ्या अर्थानं शैक्षणिक क्षेत्रामध्ये, कौटुंबिक, राजकीय, सामाजिक, सांस्कृतिक क्षेत्रामध्ये आपला प्रत्येक श्वास अर्पण केला त्या आईंच्या प्रथम पुण्यस्मरण विधीच्या अनुषंगानं आपण या मृत्यूलोकामध्ये या व्यासपीठावर आई या शब्दाला या व्यासपीठावर उपमा देण्याचा प्रयत्न तर करून पाहूयात. मग आपल्या आईला आपण काय उपमा द्यावी बरं? मला वाटतं आपल्या आईला आपण समुद्राची उपमा दिली पाहिजे, कारण समुद्र आणि तुमच्या माझ्या घरातल्या आईमध्ये एक साम्य आहे. समुद्र गंगेचं निर्मल जल असू द्या अथवा गटारीचं नाल्याचं घाण पाणी असू द्या, समुद्र दोन्ही पाणी आपल्या अंतकरणामध्ये साठवून घेतो. त्याप्रमाणे या मृत्यूलोकात आईला मुलगा चांगला असू द्या अथवा वांगला असू द्या, ज्ञानी असू द्या अथवा अज्ञानी असू द्या, आईही त्याला आपल्या मायेच्या पंखाखाली घेत असते. मग आपण आईला समुद्राची उपमा दिली पाहिजे. पण क्षणभर विचार केला आणि जाणवलं, आईला समुद्राची उपमा देताच येणार नाही, कारण समुद्रानं गंगेचं निर्मल जलही अंतकरणात रुजवलं, तसं गटारीचं नाल्याचं घाणपाणीही साठवलं. पण महाराज, साठवलेलं सगळंच पाणी समुद्रानं पुढच्या काही मिनिटात मात्र खारट करून टाकलं. याउलट तुमच्या माझ्या आईनं अमृताहूनही गोड दूध तुम्हाला मला या मृत्यूलोकात पाजलं. कळून चुकलं, आई समुद्रापेक्षा श्रेष्ठ आहे. मग महाराज, आईला समुद्राची उपमा देताच येणार नाही मान्य, मग आईला सूर्याची उपमा दिली तर? कारण सूर्य आणि तुमच्या माझ्या घरातल्या आईमध्ये सुद्धा एक साम्य आहे.
जगात जेव्हा अंधकार दाटलेला असतो तेव्हा जगाला प्रकाशमान करण्याचं काम सूर्य करत असतो. आणि तुमच्या माझ्या जीवनात जिने ज्ञानाचा प्रकाश दिला आहे ती म्हणजे आपली आई आहे. मग आपल्या आईला आपण सूर्याची उपमा दिली पाहिजे. पण क्षणभर विचार केला आणि जाणवलं की आईला सूर्याची उपमा देताच येणार नाही. कारण आता पावसाळ्याचे दिवस आहेत म्हणून ठीक आहे, पण जवळजवळ या 4-5 वर्षातली भौगोलिक परिस्थिती पाहिली तर सध्या तीनही ऋतूंमध्ये सूर्य एवढा तापतो, एवढा तापतो की खऱ्या अर्थानं प्रत्येक 11 वाजले नाही तर प्रत्येक व्यक्ती घराचा, गोठ्याचा, सावलीचा आधार घेतो. पण विचार करावं, आपली आई तर घरात 70 वर्षांची झाली, पण अकारण विनाकारण आपल्या लेकरांवर कधी तापलीच नाही. कळून चुकलं, आई तर सूर्यापेक्षा श्रेष्ठ आहे. मग महाराज, आईला उपमा देताच येणार नाही का? हो महाराज, आईला उपमा देताच येणार नाही. कारण उपमा या शब्दात मा शब्द आहे, जिच्याशिवाय जीवात मा पूर्ण होऊ शकत नाही, जिच्याशिवाय महात्मा पूर्ण होऊ शकत नाही. नव्हे नव्हे ब्रह्मांडाचा धनी असणारा परमात्माही जिच्याशिवाय पूर्णत्वाला जाऊ शकत नाही ती म्हणजे आपली आई आहे. म्हणून तर खऱ्या अर्थानं आपल्या संत परंपरेनंही आणि खऱ्या अर्थानं भगवान परमात्म्यानंही स्वतः श्रेष्ठ दर्जा आपल्या मातापित्यांना दिलाय. म्हणून तर महावैष्णव माऊली ज्ञानोबाराय सांगतात, सकल तीर्थाच ये धुरे जी एक माता पितरे तया सेवेशी केशरे लोण कीजे. तर माझे तुकोबाराय सांगतात, माय बाप केवळ काशी ते नेन जावे तीर्थासी. म्हणजे आपल्या संत परंपरेनंही भगवंता संश्रेष्ठ दर्जा या मृत्यूलोकात आपल्या मातापित्यांना बहाल केलाय. नव्हे नव्हे तर खऱ्या अर्थानं गणरायांना जेव्हा ब्रह्मांडाला प्रदक्षिणा पूर्ण करायची होती तेव्हा गणरायांनी ब्रह्मांडाला प्रदक्षिणा पूर्ण न करता आपल्या मातापित्यांभोवती म्हणजे भोलेनाथ आणि माता पार्वती भोवती प्रदक्षिणा पूर्ण केली आणि सकळ ब्रह्मांडाला संदेश दिला, या सृष्टीमध्ये ब्रह्म जर कोण असेल ते म्हणजे आपले माता पिता आहेत.